ही देवाची हिर आहे. पहिली पूर्वीची मल्हार देव बानो माणसाला पाणी तिथनच घेऊन जायचा, त्यांची पूजा ही करायचा आणि तिथंच पाण्याला यायचा. आणि मा बानोची सगळीकडे बघा हाय ही मेंढर सगळीकडे चरत होती. आणि मा मल्हारीला माळसा काय म्हणा लागली, नको नको म्हणली, माझ्या शेजारी अजिबात आणून बसवायचं नाही. हा ठीक आहे ना वा? ठीक आहे, नसलं तर नसू दे, तिला एक अर्धा गड देतो, तुला एक अर्धा गड देतो, असा बोलून ते नम्रे नम्रे करून घेतलायचा. आणि हो का तीच हिर आहे बघा इथं. आणि हिरीच्या पाण्याला आम्ही किती पंचवीस वर्ष झाले आमचे लग्न होऊन, तरी पण आम्ही इथं आलोच नव्हतो. कशाला येतो या, आमच्या मालकानं आणलं नाही ना, आम्ही आलो नाही.
आता
आता म्हणलं आमचा भाऊ आमचे भाऊज सगळे आलो या माझ्या मोठ्या पोराच्या जावळाला. दोन मुलं आहे ती माझ्या पोराला. आणि ती जावळ करताना म्हणलं आमचा भाऊ चला जाऊया म्हणला, तर लांब आहे वाट नाही असंच बोलायला लागलो आम्ही. त्याच्याबद्दल काय म्हणला, असू द्या देवान जर मन केलं तर वाटच पडते मदंतरी म्हणला, आणि येऊया म्हणला. चला बोला जय बाळू मामा चांग भले सदानंदाचा येळकोट
मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
कोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
येळकोट. ही बानुबाईचं मंदिर,
हम्म बोलतो आता,
पहिला ठाणा बानुबाईचं मंदिर.
पहिल्यांदा आलोय,
आम्हाला पण माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं आम्हाला पण.